निवडणुका जवळ आल्यावर आता राजकीय मित्रांमध्ये कशा प्रकारे कुरघोडी सुरू आहे हे अधिक ठळकपणे दिसून येत आहे. सत्तेत भिडू मात्र पक्षासाठी लढू अशी काहीशी अवस्था राजकीय पक्षांची झाली आहे. भाजपने अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेला रोखण्याकरता जोरदार रणनीती आखली आहे. भाजपकडून जिल्हा निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा Ganesh Naik यांची एंट्री झाली आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात Ganesh Naik यांना निवडणूक प्रभारी करण्यात आलंय. गणेश नाईकांना ठाण्यासह कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबईचाही निवडणूक प्रभारी करण्यात आलाय. मित्रपक्षांचीच कोंडी करत स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी प्रत्येकच पक्ष धडपड करताना पाहायला मिळतोय. तर भाजपकडून कुठे कुठे मित्रपक्षांची कोंडी करण्याचा प्रयत्न झालाय ते बघूया. ठाण्यामध्ये पालकमंत्री आहेत Eknath Shinde आणि निवडणूक प्रभारी Ganesh Naik यांना करण्यात आलंय. Beed मध्ये पालकमंत्री आहेत Ajit Pawar, निवडणूक प्रभारी असतील Pankaja Munde. भंडाऱ्यामध्ये शिंदेंचे आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर आणि निवडणूक प्रभारी आहेत परिणय फुके. Nashik मध्ये अजित पवारांचे आमदार आणि मंत्री आहेत छगन भुजबळ, शिंदेंचे मंत्री दादा भुसे आणि निवडणूक प्रभारी Girish Mahajan. तर भाजप जाहीर केलेल्या निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींवरून Mahayuti त ठिणगी पडणार असल्याचं चित्र आहे. मात्र यावर Mahayuti च्या नेत्यांचं काय म्हणणं आहे बघूया.
गणेश नाईकजीला Thane दिलं असेल, कारण तिथले ते लोकल मंत्री आहेत. राज्यामध्ये आपण बघितलं असाल प्रभारीची यादी, त्यामुळे ज्या भागातले मंत्री आहेत त्याच भागात दिले आहे, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच जिल्ह्यात दिले आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की हे जे संपूर्ण Mahayuti पासून तर निवडणुकीच्या निकालापर्यंत संपूर्ण मॉनिटरिंग निवडणूक प्रभारी करणार आहेत.
ज्या जिल्ह्याचा मंत्री त्या जिल्ह्याचा प्रभारी असं सूत्र आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा मी मंत्री असल्याकारणानं मी धाराशिव जिल्ह्याचा त्या ठिकाणी प्रभारी आहे. त्यामुळे असं काही नसतं की या ठिकाणी हे शेवटी कसं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभारी हे पक्षाच्या नेतृत्वाकडे येत असतात आणि आमच्याही नेतृत्वाकडनं प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत.
पण हे प्रभारी दिल्यामुळे.